गणपती बाप्पा मोरया. मैत्रिणींनो, हा जो व्हिडिओ आहे ना हा मंगळवारचा आहे, अंगारकी चतुर्थीचा व्हिडिओ आहे हा. मोदक करायचे आहेत मस्त असे दोन जे नारळ आहेत ना ते फोडून किसून घेतलेले आहेत. कढई ठेवली, त्यामध्ये 2 चम्मच तूप टाकलेलं आहे आणि त्यामध्ये हे किसलेलं खोबरं टाकलेलं आहे आणि थोडंसं ते परतून घेतलेलं आहे आणि त्यानंतर जो आहे तो गूळ टाकलेला आहे. गूळ जो आहे ना हा आपला पिवळा गूळ मी घेतलेला आहे. पिवळा आणि काळा गूळ असतो ना तो मी शक्यतो वापरत असते प्रत्येक गोष्टीला, कारण की तो छान असतो म्हणून मग काळा गूळ चवीलाही छान लागतो आणि आपला ऑर्गॅनिक असतो त्यामुळं मग तोच वापरत असते. पण काय झालं, आत्ताचा जो होता ना तो माझ्याकडनं फुटलाच नाही, एकदम दगड झालेला. आणि आता बघा मी टाकलेली आहे विलायचीची पावडर आणि थोडीशी खसखस. मस्त असा गुळ टाकून परतून घ्यायचे. थोडंसं परतलं की विलायचीची पावडर आणि खसखस टाकलेली आहे. तो फुटलाच नाही फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे, एवढा कडक झाला तर बाप रे बाप, म्हटलं आता काय करू, जाऊ दे. मग पिवळा गूळ जो होता तो होता वरतीच, मग तोच टाकलेला आहे. तो पटकन फुटला गेला आणि किसून घ्यावा म्हटलं तर तेवढा वेळ नव्हता. मस्त असं आपलं जे खोबरं गूळ गरम एकदम छान असं परतून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आहे ना मी छोट्या छोट्या लाट्या किंवा छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. 21 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. बरोबर हे सारण जे आहे ना ते 21 पुऱ्यांचं म्हणजे 21 मोदक करणार आहे. ह्या सारणामध्ये मोठे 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 करणारे, खेळत बसणार नाही आहे छोटे छोटे करत. आणि बघा इथे माझ्या कॅमेऱ्याचा अँगल थोडासा चुकला, कारण की मी बनवतीये तर माझा उजवा जो हात आहे तो वरती येतोय, त्यामुळं कसा मोदक होतोय तेच तुम्हाला दिसत नाहीये. पण म्हणलं जाऊ देत आता, काही नाही, धरती आणि गोल फिरवत आहे फक्त. आणि काय हा गव्हाच्या पिठाचा आहे त्यामुळं पाकळ्या वगैरे पाडत नाहीये मी ह्याला. तांदळाचा केला उकडीचा मोदक तर त्याला मस्त अशा पाकळ्या वगैरे पाडतो आपण, पण हा गव्हाच्या पिठाचा आहे तर आपला गोल गोळा घेतला, तो फिरवून घेतला आणि मस्त असं टोक काढलं. एक्स्ट्राचं पीठ होतं ते काढून टाकलेलं आहे. आणि एवढी सर्दी झाली आहे तर बाप रे बाप, मला श्वास घेता येईना का बोलता येईना, नाक माझं एकदम चॉकअप झाले. मी गेल्या व्हिडिओमध्ये का गेल्या 2-3 व्हिडिओपूर्वी पण बोललेली की जणू काही माझ्या पाचवीला सर्दी आणि पित्त हे पुजलेलंच आहे, ते मला 12ही महिने ह्या दोन गोष्टी होतातच होतात, असं आहे. चला असू द्यात, चालायचंच, काही ना काहीतरी असतंच, हो की नाही. त्याच्याशिवाय तर जीवन नाही, काही नसल्याशिवाय जीवन नाही. कोणाला काय, कोणाला काय, कोणाला काय, प्रत्येकाच्या परी वेगवेगळ्या, कोणाला शारीरिक, कोणाला मानसिक, कोणाला आणखीन काही, असं प्रत्येकाला काही ना काहीतरी आहेच. पण त्याच्यातून पण आयुष्यच एकदम मस्त जगायचं आहे, ह्याच्यातच खरी मजा आहे, हो की नाही. चला अशा पद्धतीने बघा लाट्या तर मी लाटून घेतल्या 21 आणि मस्त अशा लाट्या लाटताना नाही दाखवल्या, म्हटलं काय छोट्या छोट्या पुऱ्या तर लाटते, काय दाखवू तुम्हाला. आणि खूप छान लागतात मैत्रिणींनो हे मोदक, अगदी मस्त लागतात. आणि मी असेच करते गूळ टाकून.
तुम्ही कसे करता नक्कीच कमेंट करून सांगा किंवा असेही करून बघा, खूप मस्त लागतात एकदम छान अशा. आणि त्यातल्या त्यात काळा गूळ वापरा, पिवळ्या गुळापेक्षा काळा गूळ वापरलात तर आणखीनच सुंदर एक नंबर होणार आहेत, चविष्ट एकदम मस्त असे. आता मी सगळे मोदक करून घेते बघा पटापट पटापट आणि मग तुम्हाला एकत्रच दाखवते. ओके, चला सगळे करून घेतलेले आहेत बघा, 21च्या 21 मोदक केलेत. आणि आहे ना मस्त अशा आता तेल तापायला ठेवलं होतं मी आणि आता कढईमध्ये ना एक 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 मोदक टाकणार आहे. आणि टाकताना बघा मोदक उलटा टाकायचा आहे. उलटा का टाकायचा आहे, कारण की जी वरची जी टोकवाली बाजू असते ना आपली मोदकाच्या शेंड्याची, ती एकदम व्यवस्थित तळली गेली पाहिजे. त्यामुळे अगोदर टाकतानाच उलटा टाकायचा, टोकवाली बाजू खालती करून टाकायची आहे, जेणेकरून मस्त असा तळली जाते ती बाजू. एकदम छान आहेत बघा, मस्त क्रिस्पी असे कुरकुरीत तळून घेतलेले आहेत, खूप मस्त झालेले आहेत. आणि तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगा, नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा. आणि हा जो मोदक आहे हा असा मस्त फोडायचा आणि ह्याच्यावरती एक तुपाची धार टाकायची आणि त्याचा स्वाद आस्वाद दोन्हीही घ्यायचा मैत्रिणींनो, खूप मस्त लागतो. आणि चतुर्थी
तर हे बघा इथं मी परत एकदा आलोय ब्लॉगमध्ये. मम्मीने इथं बनवले आहे मोदक आणि आता मी आणि अमेय दादा उद्या होणार आहे चॅलेंज, मोदक चॅलेंज. कोण सगळ्यात जास्त मोदक खाणार बघूया.
<laughs> चला स्टार्ट, 1 2 3 स्टार्ट. कोण जास्त मोदक खाते? <laughs> बापरे, कोण खाणार कोण खाणार? हळू हळू हळू, ठसका लागल. छान आहेत का मोदक? मोदकची टेस्ट तरी सांगा.
चांगले.
छान.
<laughs> आगारकी चतुर्थी होती, त्याच्यासाठी मोदक बनवलेले, उकडीचे नाही बनवलेले, गव्हाच्या पिठाचे बनवलेले मैत्रिणींनो, आणि मोठे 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 बनवलेले, 21 मोदक बनवले होते. आता मला तर वाटतं हे एक आणि दोनच्या शिवाय खाऊ नाही शकत त्याच्यावरती. बघूयात आता किती खातात ते. बीन्सची भाजी, चपाती, वरण भात, मोदक असा आजचा मेनू आहे. ओके, चला बोला रे काहीतरी.
म्हणजे खाल्ला आहे.
एक खाल्ला, चला अमय दादाने एक खाल्ला.
पाणी द्या, पाणी द्या.
धर त्याला पाणी दे रे, पाणी दे त्याला.
कॅमेरामॅन.
हा, पाणी पिऊन खातो का मोदक?
काय करू शकतो ना, हे नियम नव्हते.
नियम नव्हते. चला पटापट पटापट, एकच मोदक खाल्लाय आत्ताशी, बापरे कसं होणार? किती खाऊ शकतो तू सांग अवनीश, तू किती खाऊ शकतो?
7-8.
<laughs> आणि दादा?
सगळे.
सगळे? <laughs> शक्यच नाहीये.
सगळे खाऊ शकतो.
मी जिंकणार. व्हिडिओ संपायच्या पहिलं सांगा कमेंट मध्ये कोण जिंकणार.
दोघांचा दुसरा दुसरा मोदक आहे. अमय दादाचा खाऊन झालाय. अवनीश आत्ताशी पाणी पिऊन पिऊन खातोय.
कोण जिंकणार?
पाणी पाणी पिऊन पिऊन ढकलतोय मोदक. मारू नको त्याला, त्याने काही नाही केलंय तुला.
तिसरा मोदक खातोय मी आता.
अवनीश, अमय दादाचा तिसरा झाला, तुझं दोनच झालेत. हळू खा, हळू हळू खा, हळू खा.
चौथा मोदक आहे माझा, चौथा.
गुलाबजाम व्हायला पाहिजे.
अमय दादाचे झाले चार आणि अवनीशचा आहे तिसरा. चला पटापट पटापट, कोण किती खाणार आहे? चॅलेंज, कोण जिंकते कोण हरतय?
जेवढे खाणार तेवढे.
चौथा आहे हा माझा.
तिसरा.
एक मी जास्त खाणार.
एक इथं खाल्ला, एक इथं खाल्ला, एक डायरेक्ट तोंडात टाकलं, तिसरा आणि हा.
ओके, चार चार, बरोबरी का हिसाब, हिसाब बराबर हो गया है.
पाचवा.
बघितलं?
पाच झाले माझे, पाच. तू अजून तिसराच खातोस का चौथा? मला माहिती तुला याच्या पुढे नाही खाऊ शकत. कारण पाच खाऊन माझी कॅपॅसिटी संपली.
अवनीशची कॅपॅसिटी संपली आहे. अवनीश हळूहळू हळूहळू कुरतडतोय उंदीर मामा सारखं. <laughs> अमय दादाने खाल्लेत पाच, अवनीशने खाल्ले चार आणि आता अमय दादा जिंकलेला आहे, कारण की अवनीशने केलंय <laughs> क्विट.
तर आजचा विनर आहे.
कुठं हात दिसतच नाही एवढ्यावरती. हा, आता बरोबर दिसतोय.
आजचा विनर आहे अमय दादा.
मी.
गुलाबजाम व्हायला पाहिजे.
मी आहे विनर. बाय गाईज, आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपी, नवीन कंटेंटसोबत. तोपर्यंत बाय बाय.